नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा मला सकाळी अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता म्हणून मी संध्याकाळी साडेदहा वाजता ब्लाऊज शिवायला घेतला आणि वेळामुशाची पण मला तयारी करायची होती उद्याची. तर मी इकडं ब्लाऊजला मटका गळा करून घेणार आहे. तर मटक्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती खूप छान असा आकार आलेला आहे. हां, अर्धा तरी ब्लाऊज मला संध्याकाळी काढणंच आहे, मग अर्धा राहिलेला कसा तरी सकाळी मला करता येईल. आणि बघा इकडे मी शेंगदाणे उकडायला टाकलेले आहेत भजीसाठी. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना भजी म्हणजे काय, तर मी दाखवणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये बघा तुरीचे, वटाण्याचे आणि हरभऱ्याचे शेंगदाणे आणि थोडंसं गाजर आणि आपले शेंगदाणे मी उकडून घेतलेले आहेत. संध्याकाळीच उकडून ठेवलेले आहेत, म्हणजे उद्या सकाळी मला सोपं जाईल. आणि हे उकडून व्यवस्थित गार पाण्यानं धुवून ठेवायचं. झाला बरं का ब्लाऊज कंप्लीट. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सहा आणि आता मला भजी बनवायची आहे. आज वेळामोशा आहे ना, भजी म्हणजे तळलेली भजी नाही हो, मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आंबील पण बनवायचं आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. इथे बघा मी भजी बनवायला घेतलेली आहे. इथं पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे मोहरी तडतडू दिली. नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि मेथीची भाजी, कांद्याची पात. इथं बघा मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. हे भजी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खायला अशी खूप अप्रतिम अशी चव असते. मला तर खूप आवडते. इथे चांगली फोडणी करून घ्यायची याची. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. आधी तर छोट्या पातेल्यात आंबीलसाठी ज्वारीचं पीठ शिजवून घेतलेलं आहे आणि नंतर आता भजीचं पीठ कालवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये हळद टाकायची आपल्याला.
हळदीमुळं काय होईल, फोडणी लवकर शिजेल. आणि आता बघा मी इथं पाणी टाकत आहे, एक तांब्या पाणी टाकलेलं आहे मी. आणि नंतर हे चिंचेचा कोळ केलेलं पाणी टाकले. आणि हिरवी मिरची, नंतर चवीपुरतं मीठ. आणि बघा इथं मी गरम पाण्यामध्ये बेसनचं पीठ आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम असं एक जीव गाठी करायच्या नाही अजिबात. आणि उकळी आल्याच्या नंतर हे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, असं हटून घ्यायचं व्यवस्थित. तरी बघा अशा पद्धतीचं दिसतंय. एवढं घट्ट करायचं आपल्याला, जास्त पातळ पण नाही आणि जास्त ह्याच्यापेक्षा घट्ट पण नाही. आणि ह्याच्यावरती आपल्याला थोडं झाकून दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडं आंबील करायला घेते. त्याच्यासाठी मी एक डब्बा घेतला आहे आणि नंतर दही टाकून घेते त्याच्यामध्ये. थोडंसं रवीनं त्याला घुसळून घेते. नंतर कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि थोडंसं आलं, वरची साल काढलेली आहे मी. आणि हे वाटून आपल्याला ह्याची पेस्ट टाकायची आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत बघा अनुराग आशिषला सांभाळतोय माझं होईपर्यंत. आणि आपल्याला एकदा ह्याला बघायचं आहे, चेक करायचं आहे, हलवायचं आहे. आणि परत दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. हे चांगलं व्यवस्थित शिजू द्यायचं. आणि शिजल्याच्या नंतर ते आपण व रात्री जे उकडून घेतलेले होते शेंगदाणे ते सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि वरी दणकून कोथिंबीर टाकून द्यायची. अजिबात कुचराई करायची नाही कोथिंबीर टाकायला. आणि तोपर्यंत मी इकडं आंबील करून घेते. ह्याच्यामध्ये आपण ते ज्वारीचं पीठ शिजवून घेतलेलं आहे ते पण टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपल्याला रवीनं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं, एकदम व्यवस्थित करायचं. आणि याची चव इतकी भारी लागते ना, ह्याच्या भजीबरोबर ह्याची चव काही वेगळीच असते.